तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
प्रथा व परंपरेनुसार अहिल्यानगरच्या नेवासा येथील स्वामी समर्थ शुगर इंडस्ट्रीज या शिवतारे कुटुंबियांच्या खाजगी साखर कारखान्यावर लोर रोलर पूजन करून द्वितीय हंगामाची सुरुवात करण्यात आली. यंदाच्या हंगामात सहा लाख टन ऊस क्रशिंगचे उद्दिष्ट ठेवले असून त्यासाठी मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर ममता शिवतारे व सर्व अधिकारी वर्गाने काटेकोर नियोजन केले आहे. महाराष्ट्रातील सर्वात नवीन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त या कारखान्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यापूर्वी अडचणींमुळे शेतकरी कपाशी व इतर पिकांकडे वळले होते, मात्र हा भाग ऊसाचा गड असून सुमारे सत्तावन्न लाख टन ऊस उत्पादन येथे होते. त्यामुळे या हंगामातील उद्दिष्ट सहज गाठले जाईल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. वरखेड वासिनी महालक्ष्मी देवीच्या कृपेने आणि मातीतल्या आशीर्वादाने हा सीझन नक्कीच यशस्वी होईल अशी सर्वांची अपेक्षा आहे. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
पूजनचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न झाला आणि तो रोलर उचलून मिलवर ठेवण्यात देखील आला. या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं मार्गदर्शन झालं होतं ते आपल्या कारखान्याचे जनरल मॅनेजर. एक एक आता चांगली माणसं इथे मिळाली आणि जेव्हा कारखान्याला अशी हिऱ्यासारखी माणसं मिळतात तेव्हा कारखाना पळत असतो. काळे साहेबांनी सांगितलं पाच लाख टन, पण मी तुम्हाला सांगतो थोडी मेहनत घ्या, एवढी टीम चांगली आहे, सहा लाख टन यंदा क्रश होईल. काळे साहेबांसारखे जनरल मॅनेजर, बडवे साहेबांसारखे आमचे चीफ इंजिनियर आहेत, दाखवणे म्हणजे आम्ही सुरुवातीला गटाटाळ खात होतो, सुरुवातीच्या काळात रिकव्हरी मिळत नव्हती, परंतु दाखवणे आले आणि त्यांनी बरोबर संपूर्ण आहे त्या कंडिशनमध्ये, म्हणजे त्या कंडिशनमध्ये थोड्याशा काही चुका ज्या होत्या त्या काढ न काढता देखील त्यांनी रिकव्हरी चांगल्या पद्धतीवर त्यांनी आणली आणि ॲव्हरेज रिकव्हरी कमी झाली होती सुरुवातीला बरीच, कारण पहिला सुरुवातीला सात साडेसात सुद्धा रिकव्हरी मिळत नव्हती, पण नंतरच्या काळामध्ये ती बरोबर झाली. आता तर सर्व पद्धतीने कारखान्याचं मॉडर्नायझेशन केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे सगळे यशस्वी अकाउंटंट आमचे पागेरे साहेब असतील, सर्व लोक शिंकेचे सर्व सहकारी असतील, सर्वच लोक अतिशय प्रभावी असे सगळी व्यक्तिमत्व आहेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की पुढचा सीझन हा रेकॉर्ड टाईममध्ये.